संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X ray centre, Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. औदुंबर येथे मंगळवारी ब्याऐंशीवे सदानंद साहित्य संमेलन. सदानंद साहित्य मंडळ औदुंबर अंकलखोप येथील सदानंद साहित्य मंडळातर्फे कवी सुधांशू पुरस्कार व कैलासवासी सुरेश कुलकर्णी स्मृती पुरस्कार जाहीर करण्यात आले. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी मकर संक्रांतीला होणाऱ्या ब्याऐंशीव्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुनील कुमार लवटे यांच्या हस्ते वितरण करण्यात येणार आहे. कवी संमेलनाचे अध्यक्ष म्हणून युवा कवयित्री लता ऐवळे असणार आहेत. ब्याऐंशीव्या सदानंद साहित्य मंडळाच्या कवी संमेलन अध्यक्षपदी कृष्णा काठावरील कवीला तिसऱ्यांदा संधी मिळाली आहे. यापूर्वी कवी ज्ञानेश्वर कोळी व रमजान मुल्ला यांची निवड करण्यात आली. आता लता ऐवळे यांना हा बहुमान मिळाला आहे. त्यामुळे कृष्णाकाठच्या साहित्य चळवळीला अधिक बळ मिळणार आहे. कवी सुधांशू पुरस्कार सौ भारती पाटील, कामेरी, जिल्हा सांगली यांच्या आदिम दुःखाचे वर्तुळ या संग्रहास व सुरेश कुलकर्णी स्मृती पुरस्कार मनसूर जमादार, कडेगाव, जिल्हा सांगली यांच्या अनुभव तरंगे या कविता संग्रहास जाहीर केला आहे.